नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
लिंगनूर तालुका मिरज येथील एम डी आर पंचेचाळीस या रस्त्याच्या गटारीचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे. लिंगनूर तालुका मिरज येथे एम डी आर पंचेचाळीस या रस्त्याचे काम चालू आहे. तर हा मिरज ते बेळंकी असा रस्ता मंजूर झालेला आहे. तर लिंगनूर येथे या कामाच्या गटारीचे काम चालू आहे. तर या गटारीचे काम अत्यंत निकृष्ट पद्धतीने होत आहे. गटारींच्या दोन्ही बाजूला सेंटरिंग प्लेट मारून कॉन्क्रीट माल टाकतात. तर यामध्ये गटारीच्या एकाच बाजूला सेंटरिंगची प्लेट मारून कॉन्क्रीट माल टाकला आहे, तर दुसऱ्या बाजूला प्लेट मारली नाही व लगेच मुरुम टाकून गटारीची साईड मुजवण्यात येत आहे. व तसेच दुसरी बाजू गटारी तयार होऊन वीस दिवस झाले, पण पाणी अजिबात मारण्यात आलं नाही. त्यामुळे गटारीवर पूर्ण भेगा पडलेल्या आहेत व सिमेंट पावडर होऊन पूर्ण खराब झाली आहे. तर अशा प्रकारे अत्यंत निकृष्टपणे लिंगनूर हद्दीमध्ये गटारीचे काम चालू आहे. त्यामुळे गटारीवर पूर्ण भेगा पडलेल्या आहेत व सिमेंट पावडर होऊन पूर्ण खराब झाली आहे. तर अशा प्रकारे अत्यंत निकृष्टपणे लिंगनूर हद्दीमध्ये गटारीचे काम चालू आहे. तसेच जो शासनाचा जी आर आहे तो रस्त्याच्या मध्यापासून पंधरा मीटर म्हणजे पूर्ण तीस मीटरनेच रस्ता झाला पाहिजे, अन्यथा ग्रामस्थांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.